मकर संक्रांती विशेष मस्त अशी दाणेदार मऊ अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी तिळाच्या वडीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे. यासाठी आपल्याला कुठलाही पाक तयार करण्याची आवश्यकता नाही. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही वडी बनवली ना, अगदी परफेक्ट बनेल इतकी सोपी ही वडीची रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर वडी बनवण्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. तर आता जी आमटीची वाटी आहे ना त्यानेच मोजून एक वाटी अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. पॉलिश जे व्हाईटवाले तीळ असतात ते जरी घेतले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तिळाच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे आणि जितके तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे ना त्याच्या सेम प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर गूळ इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. दोन चमचेभर सुकं खोबरं आणि एक चमचाभर आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण आता एका कढाईमध्ये मस्त असे शेंगदाणे जे आहे ते खरपूस भाजून घेणार आहोत. सर्व जिन्नस छान खरपूस भाजल्यामुळे आपल्या वडीला चवसुद्धा अतिशय भारी येते. तर शेंगदाणे आपले छान असे भाजले गेलेले आहे. हे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये आपल्याला तीळ भाजायचे आहे. आता हे जे तीळ आहे ना साधारणतः पन्नास ग्रॅमच्या आसपास हे तीळ घेतलेले आहे. त्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे मी इथे पंचवीस ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. आता तीळही आपले छान असे खरपूस भाजले गेलेले आहे. कुठलाही पदार्थ छान भाजला गेला की त्याचा छान असा सुगंध सुटतो. तर गॅस बंद करून घेऊया आणि तीळ आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. तीळ आपले थंड झालेले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे आणि जाडसर हे तीळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. अगदीच बारीक पावडर आपल्याला ह्या तिळाची करायची नाही. आता त्यातच आपण जे भाजलेले शेंगदाणे होते ना ते टाकून घेऊया. याची सालं मी काढून घेतलेले आहे. सोबतच जे खोबरं आहे ना ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. किंवा खोबरं तुम्हाला मिक्सरला वाटायचं नसेल ना तुम्ही असंचही वरतून टाकू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीची मी जाडसर पूड तयार करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला जाड तळाची कढाई घ्यायची आहे. त्यामध्ये चमचाभर साजूक तूप टाकून घेऊया आणि त्यामध्ये आपण जो मोजून घेतलेला गूळ आहे ना तो घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला कुठलेही tilachi chikki बनवायची असेल किंवा कुठलीही वडी बनवायची असेल किंवा जास्त प्रमाणात जर बनवणार असाल ना, जेवढे तीळ तुम्ही घेणार किंवा जेवढे जे साहित्य घेतलेले असेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही शंभर ग्रॅम तीळ घेतले आणि शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतले तर त्यासाठी तुम्हाला दोनशे ग्रॅम एवढा गूळ लागणार आहे. तर हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी गुळाचा आपल्याला कच्चा पाक तयार करायचा आहे. अजिबात पक्का पाक या ठिकाणी तयार करायचा नाही. फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि गूळ वितळल्याच्या नंतर आपल्याला लगेचच जे आपण पावडर तयार करून घेतलेली होती तिळाची, ती यामध्ये फटाफट मिक्स करायचं आहे. या स्टेजला तुम्ही गॅस कमी करू शकता किंवा अगदीच तुम्ही बंद केला तरीही चालेल. पटापट मिक्स करायचं आणि मिक्स झाल्याच्या नंतर लगेचच हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला एका ताटामध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे मिश्रण जसं जसं शिजत जाईल तसं तसं घट्ट होत जातं, त्यामुळे आपल्याला ही जी कृती आहे ही थोडीशी फास्ट करायची आहे. आता हे मिश्रण ओतण्या अगोदर हे जे ताट मी घेतलेलं आहे त्याला मी तुपाने छान असं ग्रीस करून घेतलेलं आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये ओतायचं आहे आणि व्यवस्थित सेट करायचं आहे. जर हे थंड झालं तर अजिबात व्यवस्थित सेट होत नाही आणि वड्यासुद्धा व्यवस्थित पडत नाही. त्यासाठी हे गरम गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. आता वाटीच्या मदतीने ही जी वडी आहे मी छान व्यवस्थित दाबून घेणार आहे आणि दाबल्यानंतर हे जे मिश्रण आहे ना आपण जोपर्यंत वाटीने दाबतो तोपर्यंत हलकंसं कोमटसुद्धा होत जातं आणि मिश्रण कोमट असतानाच आपल्याला ह्यावरतून वडीचे जे काप आहे ते करून घ्यायचे आहे. हलक्या हाताने आपल्याला काप करून घ्यायचे आहे, कारण हे जे मिश्रण आहे ना हे पूर्णपणे जर थंड झालं तर वड्या अजिबात पडत नाही, व्यवस्थित वड्या होत नाही. त्यासाठी हलकंसं कोमट असतानाच आपल्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपण अर्ध्या तासासाठी रूम टेम्परेचरला थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. तर आपण हे आता अर्ध्या तासासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत वड्या छान अशा सेट होतील. तर इथे तुम्हाला दिसत असतील वड्या मस्त अशा सेट झालेल्या आहे. पुन्हा एकदा सुरीने जे आपण सुरुवातीला वड्या पाडून घेतलेल्या होत्या त्यावरती पुन्हा एकदा कट मारून घेऊया आणि ह्या वड्या डिमोल्ड करूया. तर मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे. अतिशय दाणेदार, अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. झटपट तयार होणारी ही वडी आहे. अगदी तुम्ही महिनाभर जरी ठेवली ना तरीही अजिबात खराब होत नाही, महिनाभर ही छान अशी टिकते. तर हे पहा काय मस्त अशा ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहे. अतिशय दाणेदार, अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा ह्या आपल्या Tilgul वड्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. तर ह्या मकर संक्रांतीला तुम्ही ह्या पद्धतीने वड्या जरूर ट्राय करून पहा. अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील इतक्या ह्या सॉफ्ट ह्या वड्या तयार झालेल्या आहे. तर ह्या ज्या वड्या आहे ना ह्या तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवल्या ना तर फ्रीजमध्ये साधारणतः एक ते दीड महिना आरामात टिकतात. तसेच फ्रीजशिवायही या छान एक ते दीड महिना टिकतात, कारण यामध्ये आपण पाण्याचा जराही वापर केला नाही. त्यासाठी ह्या ज्या वड्या आहे ना अजिबात खराब होत नाही. तर मग कशी वाटली ही आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.